आत्ता आपण गाय बघता, ही गाय द्यायची आहे. तर नमस्कार, तर फौजी आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
आप्पा वा, काय सांगायला या गाईची माहिती?
माहिती आत्ता गाई दुसऱ्यांदा आहे.
दात बघू शकता,
चार दात आहे गाई. दोन लिटर सकाळी, दोन लिटर संध्याकाळी दूध पिळलेलं आहे या गाईचं. पहिला एक आपल्याकडे वळू होतं, त्या गाईचं वळूची पैदास आहे. चांगली कॅटेगरी, चांगला पैदास, कोसा कलर, धनगर कलरमध्ये गाई मूर्ती. सकाळी दोन लिटर, संध्याकाळी दोन लिटर पहिले त्याला पिळली आपण हिला. पासखाली खोंड होता पहिला, तो आपण विकून टाकला.
अतिशय शांत स्वभावाची गाय आहे. एक चार ते पाच दिवसात गाई वेल बघ बघू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून. चांगली गाय आहे, शांत स्वभाव आहे. आणि अशी जर कोणाला जर ही गाय जर घ्यायची असेल तर संपर्क क्रमांक मी देणार आहे आणि ज्याला घ्यायची त्यानेच संपर्क करावा. कुठल्याही देखील शेतकऱ्याची वेळ वाया घालवू नये.